आज सर्वच समाज आरक्षणाची मागणी करत आहेत, पण नोकऱ्यांची परिस्थिती काय आहे याचा विचारसुद्धा सरकारने केला पाहिजे. जेव्हा ऑक्टोबरमध्ये सरकार बदलणार आहे तेव्हा आम्ही उद्योगधंदे व रोजगारासाठी प्रयत्न करणार आहोत. शिवसेनेच्या नाही तर गद्दारांच्या खोके सरकारला आज दोन वर्ष पूर्ण झाली. आज जागतिक खोके दिन आहे. ज्यांनी धोका दिला ते खोटे आणि बापचोर आहेत.
आज कार्यक्रम आपण पाहताय, जे इकडे स्थानिक आहेत त्यांच्यातून ठराविक लोकांचा आमचा आज कार्यक्रम झाला इथे. अ, पाटण विधानसभेत चांगलं आपण पाहताय मतं मिळालेली आहेत आणि जो नेहमी तिथे रिस्पॉन्स मिळतो तो तुफान असतो. आज इकडे जे राहणारे लोक आहेत त्यांचा कार्यक्रम होता, इथे त्यांना संबोधित केलं आणि त्यांचं थोडं त्यांच्याशी संवाद साधला. शिवसेनेच्या नाही गद्दारांच्या खोके सरकारला आज जागतिक खोके दिन आहे. ज्यांनी धोका दिला, जे खोटारडे आहेत, जे बापचोर आहेत, त्यांना जे कोणी निर्लज्ज असतील ते त्यांचा सत्कार करतील नक्कीच. आणि आपण पाहिलं असेल जे आत्ता दोन्ही वेळा भाजपनी सोडवण्याचा काही प्रयत्न केला तो खरा होता की खोटा होता, पण मला वाटतं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज आरक्षणासाठी वेगळे वेगळे समाज मागत आहेत, पण पुढे जाऊन देखील नोकऱ्यांची काय उपस्थिती आहे, काय परिस्थिती आहे ह्याच्यावर विचार करणं ह्या सरकारने गरजेचं आहे. आज जेव्हा सरकार बदलणार आहे ऑक्टोबरमध्ये तेव्हा आम्ही सगळ्यांसाठी उद्योगधंदे असतील किंवा शेतकऱ्यांसाठी सगळं काही चांगलं करण्याचा प्रयत्न जे करत आहोत ते करू. सतरा लाख ॲप्लिकेशन त्याच्यात आले. तुम्ही विचार करा महाराष्ट्रात जॉबची काय परिस्थिती, बेरोजगार किती आहेत.